बरेच बऱ्याच गोष्टी आपल्यापासून राज्यस्तरावर गेलेले आहेत, राष्ट्रस्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले आहेत. आणि आनंद जो ऑलिम्पियन पटू, ऑलिम्पियन आपल्या कलाक्रीडाची कलाक्रीडाचीच फाईट आहे. अशा प्रकारे प्रत्येक वर्षी बरेचसे खेळाडू या कलाक्रीडाचं बेस पकडून बऱ्याच चांगल्या स्वतःची प्रगती करत आहेत. अडतीस प्रकारच्या क्रीडा स्पर्धा आहेत, त्यामध्ये अडतीस प्रकारामध्ये यावर्षी आम्ही चार नवीन स्पर्धा सुरू करत आहोत. चार नवीन स्पर्धा, त्यामध्ये मार्शल आर्ट आमच्याकडे सर्व स्पर्धा होत्या मार्शल आर्टच्या, त्यामध्ये जुडो ही स्पर्धा नव्हती. जुडो ही स्पर्धा ऑलिम्पिकला असते, तर या वर्षीपासून आपण जुडोची स्पर्धा सुद्धा सुरू केलेली आहे. त्यानंतर गेल्या वर्षी आपण दहीहंडीची प्रात्यक्षिकं केली. दहीहंडी हा साहसी खेळ म्हणजे महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाने दहीहंडी हा साहसी खेळ म्हणून त्यांच्या गॅझेटमध्ये पाच वर्षापूर्वी त्यांनी अंतर्भूत केलेला आहे. तर त्याची स्पर्धा आपण यावर्षी केलेली आहे. त्याची प्राथमिक फेरी नालासोपारा येथे घेण्यात आली व त्याच्यातून अंतिम फेरीसाठी बारा संघ निवडले निवडलेले आहेत आणि ते त्याचा इकडे या ग्राउंडवर अंतिम सामना त्यांच्यामध्ये रंगेल. त्यानंतर तिसरी स्पर्धा आपण घेत आहोत, महिलांना सुरक्षा, आमच्या विद्यार्थिनी किंवा महिलांना सुरक्षा चे धडे मिळावे म्हणून लाठीकाठी स्पर्धा, लाठीकाठीची स्पर्धा, कारण आणि बऱ्याच ठिकाणी ते चालते लाठीकाठी, ती स्पर्धा आपण ठेवलेली आहे. ती स्पर्धा तीस तारखेला आपल्या मुख्य मैदानात खेळ होणार आहे. त्यानंतर स्क्वॅश हा एक गेम आहे, हा बंदिस्त कोर्टमध्ये खेळणारा गेम आहे. आपल्याकडे जी सी क्लब येथे आपले कार्यकर्ते, बरेचसे कार्यकर्ते ते स्क्वॅश खेळण्यासाठी जातात. त्यांनी आपल्याकडे प्रपोजल ठेवलं की यावर्षी आपण तो स्क्वॅश ही स्पर्धा सुरू करावी, तर त्यानुसार आपण ती स्पर्धा आयोजित केलेली आहे. ती डी सी क्लबमध्ये ती स्पर्धा होणार आहे. गेल्या वर्षी आपण नवीन स्केटिंग स्पर्धा सुरू केलेली आहे. ती स्केटिंग स्पर्धा एकोणतीस तारखेला अमेय स्पोर्ट्स क्लब विरार येथे स्केटिंग स्पर्धा आपण घेणार आहोत. बाकी संघ जे काही आलेले आहेत संघ ते तुम्हाला सांगितलेले आहेत, याच्यामध्ये पत्रकार प्रेस नोट्समध्ये दिलेले आहे. कला विभागात चौतीस व क्रीडा विभागात अडतीस, कबड्डी विभाग क्रीडा विभागात कबड्डी, बॅडमिंटन, शरीरसौष्ठव, kho kho, volleyball, shooting, karate, table tennis या स्पर्धा अत्यंत चुरशीच्या होतात. त्यामध्ये कबड्डीमध्ये दोनशे छप्पन्न संघ आलेले आहेत, खो खोमध्ये शहाऐंशी संघ आलेले आहेत, लंगडीमध्ये ऐंशी संघ, लगोरी हा गेम आहे, त्यामध्ये पन्नास संघ, व्हॉलीबॉल संघ आलेले आहेत. शूटिंग बॉलमध्ये आठ, थ्रोबॉल महिलांसाठी हा करतो त्यामध्ये सहा संघ, रिंग फुटबॉल हा एक वेगळा म्हणजे पंच्याऐंशी संघ आणि त्याची स्पर्धा आजपासून इंग्लिश स्कूलमध्ये जे टर्फ बनवलेलं आहे त्या टर्फमध्ये ऑलरेडी सुरू झालेली आहे. कारण आमच्याकडे एवढ्या बहात्तर प्रकारच्या स्पर्धा असल्यानंतर ग्राउंडही कमी पडते, शाळाही कमी पडते आणि दिवस कमी पडतात. सहा दिवसामध्ये आम्हाला सगळे मॅनेज करायचे तर आमचे जे कार्यकर्ते असतात ते गेले तीन महिने अपार मेहनत घेत असतात. याच्यामध्ये विभागवार कार्यकर्ते, याच्यामध्ये विभागवार प्रत्येकाचा रोल याच्यामध्ये महत्वाचा आहे. प्रत्येक विभागाचा रोल म्हणजे ग्राउंडवर काम करण्याचा करणाऱ्याचा रोल आणि इकडे बसून लिखाण काम करणाऱ्याचा रोल, हा प्रत्येकाचा महत्वाचा जो भाग असतो, महत्वाचे जे कार्य असते ते प्रत्येक जण येऊन चोखपणे करत असतात आणि अगदी तन मन धन लावून करत असतात. म्हणूनच गेले पस्तीस वर्ष हा कलाक्रीडा महोत्सव अत्यंत यशस्वी असा झालेला आहे आणि हा चौतीस वर्ष आणि हा पस्तीसाव्या वर्षाची सुद्धा आम्ही जय्यत तयारी केली आहे. सहा सहा हजार पाचशे पन्नास पेक्षा प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट आपण देतो. नऊशे सत्तर गोल्ड मेडल, नऊशे सत्तर सिल्वर मेडल आणि नऊशे सत्तर ब्रॉन्झ मेडल एवढ्या एवढी आपण मेडल देतो. आणि जे सांघिक स्पर्धा ज्या आहेत त्यांना आपण कॅश प्राइजेस देतो, काही शील्ड देतो. त्यानंतर शाळांमध्ये कला विभागामध्ये सर्वप्रथम जी शाळा येईल किंवा जास्तीत जास्त गुण ज्या शाळेला मिळेल त्याला कला विभागाची सर्वसाधारण ढाल, त्यानंतर क्रीडा विभागामध्ये ज्या शाळेचे जास्ती गुण होतील आणि ज्यांना जास्ती मार्क्स मिळतील त्या शाळेला क्रीडा विभागाची नैपुण्य ढाल, आणि दोन्ही मिळून आमचे जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया जो पार करेल आणि दोन्ही मिळून ज्याची संख्या आमचा जो क्रायटेरिया तो पास होऊन वरती जाईल अशा संस्थेला आपण सर्वसाधारण विशेष नैपुण्य ढाल, कला क्रीडा ढाल अशा प्रकारचा आपण इकडे आणि सगळे प्रशस्तीपत्र देत असतो. दरवर्षीप्रमाणे पंचवीस तारखेला क्रिसमस क्रिसमसच्या निमित्ताने क्रिसमस फिट रन आपण ठेवतोय. गेले सात वर्ष झाले आपण ठेवतोय ती ती यावर्षी उद्या संध्याकाळी नानभाट चर्च जो तलाव आहे तिथून सुरू होईल. क्षितिज ठाकूर तिथे येतील, त्यांना तिकडे फ्लॅग ऑफ करतील आणि ती जवळजवळ एकवीस किलोमीटरची जे धावपटू आहेत ते स्वतः म्हणजे स्वतःहून धावपटू येतात, म्हणजे त्यातले काही कॅथलिकही असतात. क्रिसमस असून सुद्धा फिटनेसचा संदेश वसई तालुक्यात पोहोचवण्यासाठी नानभाटपासून ते धावत येतात आणि शिवाजी मैदानावर त्याचा फिनिश होत असतं. आपल्या स्विमिंग कॉम्पिटिशन जे आहे, महानगरपालिकेचा तामतलाव येथे जो स्विमिंग पूल आहे त्या स्विमिंग पूलवर स्विमिंग कॉम्पिटिशन आपली घेतली घेतली जाते.
बास्केटबॉल बास्केटबॉलचं ग्राउंडवर आम्हाला जागा नसल्यामुळे मधुबन मधुबनमध्ये पालघर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशनचं जे कोर्ट आहे, त्यांचं टर्फ कोर्ट जे आहे, तिकडे जी आपली स्पर्धा घेतली जाते. पुढील वर्षी आपण ते आता गोन्सालो गार्सिया कॉलेजमध्ये यावर्षी नवीन बास्केटबॉलचं कोर्ट बनते, तर त्यांना विचारून त्यांनी जर परवानगी दिली तर ती स्पर्धा आपण इथे जवळच आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा तऱ्हेने या कला क्रीडा स्पर्धा, रोज एकांकिका स्पर्धा येणार आहेत. सतरा खुल्या गटातील सतरा एकांकिका आहेत आणि बाल गटामध्ये जवळजवळ आठ एकांकिका स्पर्धा सव्वीस तारखेपासून त्याचं उद्घाटन होईल. या प्रसंगी उद्घाटक म्हणून आपल्या भारतीय टीमचे कसोटीपटू कसोटीपटू संजय बांगर हे उद्घाटक म्हणून, क्रीडा विभागाचे उद्घाटक म्हणून असणार आहेत व मराठी हिंदीमधले.